तर ह्या वर्षी जे तुम्ही उत्पादन काढलं, विक्रमी उत्पादन काढलं आणि असा सूर शेतीबद्दल येतोय की शेती परवडत नाही, अशा काळामध्ये तुम्ही चांगलं उत्पादन काढलं, तर त्याचं तुम्ही कसं नियोजन केलं आणि तुम्हाला चांगलं उत्पादन मिळण्याचे काय कारण आहे, तर त्याच्याबद्दल सांगा.
हा, तर मी बाग धरता वेळेस शेणखत भरलं, रासायनिक खत भरलं, जे लागणारे बॅक्टेरिया त्या एका महिन्या दिवस प्रत्येक महिन्याला बॅक्टेरिया सोडित राहिलो. 8 दिवसाच्या फरकाने बुरशीनाशक, कीटकनाशक, तुमचं थ्रिपनाशक हे कंटिन्यू करीत राहिलो. परत उन्हाचा चट्टा पडू नये म्हणून मग ते जरा ग्रीन मॅरेकल नावाचं औषध 15 दिवसाला एकदा फवारीत राहिलो. मग माझ्या फळाची क्वालिटी चांगली राहिली. फळ यावर्षी माझे थोडे जास्त होते, प्रति झाडावर 200पर्यंत फळ होतं. साईज साधारण 350पर्यंत हायेस्ट मिळाली, पण सरासरी माझ्या झाडावर 1.5 कॅरेट माल निघाला.
एक प्रति झाड दीड दीड कॅरेट निघलं आणि त्याच्यामध्ये क्वालिटी पण आली आणि रंग कलर पण आला.
1.5 कॅरेट माल निघाला. कलर पण आला. मी माझा
मग तुम्ही हे जे तुमची क्वालिटी चांगली आली, कलर चांगला आला, तर मग तुम्ही त्याची विक्री व्यापाऱ्याला केली का मार्केटमध्ये केली?
तर ह्या वर्षी काय झालं, योगायोग असं झाला, माल संघ झाले, मग रेट चांगले मिळाले नाही तर व्यापारीसुद्धा आपल्याला पाहिजे तसे नाही मिळाले. 2 टन एका व्यापाऱ्याला दिला 62 रुपयाने, त्यांनी छाटणीमध्ये जास्त माल काढल्यामुळं मग मी त्याला कॅन्सल केलं आणि मग मार्केट सुरू केलं.
तर कुठल्या मार्केटला माल नेला तुम्ही? म्हणजे याचे डाळिंबाचे मार्केट कुठं कुठं आहे?
आता याच्या मार्केट आपले महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे, पण मी जे मार्केटला गेलो, आळ्या फाट्याला गेलो, तिथं व्यवस्थित पैसे नाही झाले. परत पुण्याला गेलो, पुण्याला बी त्या तुलनेमध्ये कमी पैसे झाले. राहिलेल्या ट्रिपा मी मग नाशिकला गेल्या. मग नाशिकच्या पूर्ण ट्रिपामध्ये मला 1,30,000, 1,27,000, 1,40,000 आणि शेवटची ट्रिप माझ्या 14 ऑगस्टला विक्रमी भावात गेली तिथं.
नाशिक मार्केट.
नाशिक मागं माझे त्याच पिकअपचे 1,70,000 रुपये आडत आणि तुमचं पिकअप भाडं जाता मिळाले. आणि त्या दिवशी योगायोग असा झाला की मला चांदीचं नाणं बक्षीस मिळालं.
हो, अभिनंदन की तुम्ही असं चांगलं हे केलं आणि मार्केटमध्ये तुमचं नाव पण निघलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्या चांदीचं नाणं मिळालं. तर हे आपण बघू की हे जे नाणं आहे तर क्वालिटी फळं काढल्यामुळं यांना हे मिळालं आहे आणि तिथल्या व्यापाऱ्यांनी हे बक्षीस म्हणून दिलं आहे. आणि एकदम याचा जो रंग आहे आणि बॉक्स आहे हे सुद्धा आकर्षक आहे. आणि ह्यामुळं काय होतं आहे की याच्यातून हे नाणं म्हणजे काय आहे, तुम्हाला एक प्रेरणा आहे.
प्रेरणा आहे किंवा आपण असा माल पिकला म्हणजे आमच्या घरचे इतके खुश झाले की महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा आपण जालना जिल्ह्यामध्ये नंबर 1चा माल पिकणारा शेतकरी आहे, ते बी कोणता डॉक्टर न लावता. तर कौतुक वाटलं, घरच्याला वाटलं, मुलाला वाटलं, सुनाला वाटलं.
आणि ते सतत तुम्ही म्हणता ना की तुम्हाला सतत त्या आंतरमशागती सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला साथ देतात, तर त्याचं एक त्यांना
त्याला मोठी त्याची ही मिळाली की आपण केलेल्या याची किंमत मिळाली आपल्याला, आपण कष्ट केले त्याची किंमत मिळाली. आणि ही अशा गोष्टी दुसऱ्या पिकामध्ये होत नाही. कापूस आसन, ऊस आसन, 13 महिने राबलं ऊसातून तरी असे एवढे पैसे मिळत नाही, त्याची तेवढी किंमत मिळत नाही.
तर ऊस शेतीचे तर असे प्रश्न आहेत, त्याच्यावर जर आपण बोलायला लागलो तर आपल्याला तो वेळ मिळणार नाही. त्यातल्या ज्या अडचणी आहेत, तो जाण्याचा कालावधी आहे, त्याचं उत्पादन आहे आणि त्याला मिळणारा भाव आहे, त्याचे मिळणारे पैसे आहेत टप्प्याटप्प्याने. पण याच्यामध्ये तसं नाही.
याच्यात तसं नाही, याच्यात तसं नाही. याच्यामध्ये हमखास पैसा मिळतो. कष्ट करणारा आणि नियोजनबद्ध जर शेती केली ना त्याला नक्कीच हे भेटतं.
तर ह्या वर्षीचा तुमचा जो बाग आहे तर तो किती एकरचा आहे?
हा या 1 एकर 10 गुंठे क्षेत्र आहे. याच्यात मी लागवड करता वेळेस झाडाची संख्या कमी ठेवली, ती माझी चूक आहे. पण आता BT गोरे सरांचं नवीन पद्धतीचं जी लागवडीची पद्धत, बेड आणि झाडाची संख्या, तर त्यांचं 15 बाय 10ची लागवड संख्या आणि लागवड बेडवरच झाली पाहिजे, जेणेकरून 15-20 वर्ष झाड टिकलं पाहिजे.
बरोबर आहे. आणि दुसरे झाडं एवढे टिकत नाहीत, जसं डाळिंबाचं टिकतं, मोसंबीचं लय झालं तर 6-7 वर्षामध्ये हे होतं, पण हे डाळिंबाचं झाड आहे तर ते जास्त टिकतं नाही.
डाळिंबाचं झाड मोसंबीपेक्षा जास्त टिकतं, पण ती जर बेडवर लागवड असेल तर, आणि अंतर जर साधारण त्या पद्धतीचं असलं पाहिजे. म्हणजे सूत्रकृमी, तुम्हाला फ्युजरम नावाची बुरशी एका सुरुवात झाली की त्या त्याच्यापासून त्या झाडापर्यंत चरत चालते ती. त्याच्यामुळे त्याचं अंतर जास्त असलं तर त्याचं ते बुरशी तिकडं जायला चालना मिळत नाही.
तर मग ह्या वर्षीचा आपला जो मुख्य प्रश्न होता की ह्या वर्षीचं तुमचं क्षेत्र आणि त्यातून झालेलं उत्पादन खर्च वजा जाता, तर हे आपण सगळ्याला एक वेळेस सांगू.
माझं क्षेत्र 1 एकर 10 गुंठे, तर मला एक ह्या वर्षी मिळालेलं निव्वळ उत्पन्न खर्च जाता 6.75 लाख रुपये उरले.
आणि आपण दुसऱ्या पिकाची तुलना केली तर एवढं उत्पादन निघत नाही. आणि परत पुन्हा की आपण जे मूळ मुद्दा आहे की शेती परवडत नाही, तर तुमच्या पद्धतीनं केली किंवा तुमच्यासारखं मेहनत करून जर केली तर निश्चितच आपण जे शेतीविषयीचे जे सूर आहेत तर ते हे होतील. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर शेती पुरवडत नाही ह्याच तरुणाचं जे मत आहे तर नक्कीच नाही पुरत, हे एवढी हे खरं आहे. तुमचं कापूस, पारंपरिक गहू, तुमची बाजरी, ही शेती तर नक्कीच नाही पुरवडत, पण डाळिंब हे निश्चितच पुरतं.
कष्ट करून ज्याने मेहनत घेतली त्याचं फळ नक्कीच मिळतं डाळिंबामध्ये.
बरोबर आहे. तर मग मी या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी डाळिंबाचे उत्पादन करणारे शेतकरी आहेत आणि नवीन मग काहीतरी फळबागायती करावं अशा कल्पना असलेले सुद्धा भरपूर शेतकरी आहेत. तर एक वेळेस तुम्ही या सकारात्मक जे आपलं न्यूज चॅनल आहे याच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ शकता?
दुसऱ्या पिकापेक्षा डाळिंब हे निश्चित नफा देणारे पीक आहे. सर्व तरुण वर्गाला, शेतकऱ्याला माझी ही नम्र विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून की त्यांनी डाळिंब शेतीकडे वळावं आणि डाळिंब शेती करता वेळेस एकदा BT गोरे सरांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आपलं आयुष्य सुकर करावं.
तर सर्व शेतकऱ्यांना आणखीन जर याच्याविषयी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपण भिमराव बळते या शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तर तो नंबर आपण घेऊ आणि त्यांना आणखीन काही अडचणी असत्यान, नवीन काही प्रश्न असतील तर त्यांना विचारू शकता. तर ते एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा सर्वांसाठी.
माझं नाव भिमराव भानुदास बळते, राहणार जोगला देवी. माझा मोबाईल नंबर आहे 9049266813.
9049266813. मी तुमचे पुनश्च एकदा आभार मानतो की तुम्ही ही मुलाखत देऊन डाळिंब शेती कशी यशस्वी करायची तर याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितल्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.